सध्याच्या काळात Maharashtraतील दक्षिण पश्चिम भागात मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. काही भागात सध्याच्या काळात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात Maharashtraतील काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. जर आपण हवामान प्रणालीसंदर्भात तुम्हाला माहिती दिली तर एक कमी दाबाचा पट्टा इकडे Maharashtraपासून केरळच्या भागापर्यंत बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मध्य प्रदेशच्या भागावर आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर आहे. सौराष्ट्र आणि कच्छच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे. तसंच इकडे असमच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आज मान्सूनने प्रगती केलेली आहे. Maharashtraतील काही जिल्ह्यांमध्ये मान्सून समोर वाढलेला आहे आणि लवकरच Maharashtraतील बहुतांश भागामध्ये मान्सूनची हजेरी पाहायला भेटणार आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओची सुरुवात आनंदमय बातमीपासून करूया, कारण आज मान्सूनने प्रगती केलेली आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आज मान्सून समोर वाढलेला आहे. यामध्ये बारामतीपर्यंत मान्सून पोहोचलेला आहे. तसंच पुण्यातील दक्षिण भागांपर्यंत मान्सून पोहोचलेला आहे. रायगडचा दक्षिण भागापर्यंत लवकरच मान्सून पोहोचणार आहे आणि मुंबईमध्ये पुढील दोन दिवसामध्ये मान्सूनी पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुढील दोन दिवस मुंबईच्या भागामध्ये दमदार पाऊस पाहायला भेटणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार काही काही भागांमध्ये पाणी साचू शकते, तर अशी शक्यता मुंबईच्या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, सध्याच्या काळामध्ये पुण्याच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. तसंच इकडे सोलापूर आणि सांगलीच्या भागातही मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला सॅटेलाइट इमेजमध्ये. धाराशिवच्या भागातही मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. नगरच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार पाऊस देणारे आपल्याला ढग दिसत आहेत. सातारा आणि सोलापूरचा अनेक भागांमध्ये सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. आयसोलेटेड पॅचेसमध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, बाकी अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आज रात्रीसुद्धा दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. नगर आणि इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे सध्याच्या काळात अमरावती आणि यवतमाळ, तसंच इकडे वाशिमतील पूर्वी भाग, नागपूरचा काही भाग आणि इकडे बुं भंडारा आणि गोंदिया या भागामध्ये काही ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस पाहायला भेटत आहे आणि रात्री उशिरासुद्धा तुरळक ठिकाणी या भागात पाऊस पाहायला भेटणार आहे. बाकी आज रात्रही भर आपल्याला इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊस पाहायला भेटणार आहे आणि उद्यापासून मुंबईच्या भागात सुद्धा पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. जर आपण उद्या दिवसभरासाठी इशारे बघितले तर आपण पाहू शकता सिंधुदुर्गच्या भागाला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोल्हापूर, पालघर आणि कोल्हापूर, रत्नागिरी आणि सातारा या भागाला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गच्या भागामध्ये उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. पालघर, ठाणे, रायगड, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि सांगलीला येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ, वाशिमला येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव तसंच इकडे जालना, परभणी, हिंगोली, नांदेडला तुरळक स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पडणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात I am D नागपूरद्वारा प्रकाशित रडार इमेज जर आपण बघितली तर आपण पाहू शकता नागपूरच्या भागामध्ये सध्या काही तालुक्यात पाऊस सुरू आहे. रामटेकपासून तर त्याच्या खालच्या भागामध्ये आपल्याला पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. तसंच इकडे गोंदियाच्या भागातही पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. भंडाऱ्यातील पश्चिम भागामध्ये पावसाचे सरी आहेत. दक्षिण भागामध्ये एक पावसाचा ढग बनलेला आहे. गडचिरोलीतील उत्तर भागामध्ये पावसाचे ढग आहेत. वर्ध्यामध्ये पुलगावच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहे. हिंगणघाट आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचे ढग दिसत आहे. वाशिमतील उत्तर भागामध्ये पावसाचे ढग आहेत. अमरावतीमध्ये एक पावसाचे ढग आहे. तसंच इकडे यवतमाळतील दक्षिण भागामध्ये हलके पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. बाकी विखुरल्या स्वरूपात विदर्भात सध्याच्या काळामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. पुढील चोवीस तासासाठी सर्वात जास्त पाऊस होण्याची शक्यता दक्षिण Maharashtra आणि दक्षिण पश्चिम Maharashtra च्या भागामध्ये असणार आहे. यामध्ये सर्वात जास्त पाऊस सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि सांगलीच्या भागामध्ये होऊ शकते. मुसळधार ते अतिमुसळधार, तीव्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये दिसणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागातील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये इकडे मुंबईच्या भागातील पाऊस वाढणार आहे. पालघर, सांताक्रूज, शिवाजी पार्क तसंच ठाण्याच्या भागातही आपल्याला पाऊस वाढताना दिसणार आहे. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागात अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. इकडे नांदेडच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. लातूर, धाराशिव या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. बीड या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. इकडे नगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून इकडे कोंकण किनारपट्टीच्या भागाकडे जसं जसं आपण वळलं तसं तसं या भागात पाऊस वाढणार आहे. पुण्याच्या भागातील मुसळधार पाऊस उद्या पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढील चोवीस तासाचा संपूर्ण Maharashtra चा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, तसंच इकडे मुंबई, पालघर, नाशिकतील दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर, इकडे नगर आणि जालन्यातील दक्षिण भाग, परभणीतील दक्षिण भाग, लातूरतील दक्षिण भाग, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या भागातील नागरिक सावधान राहावे, कारण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये पडणार आहे आणि ढगफुटीसारखा पाऊस, दृश्यसारखा पाऊस आपल्याला या भागात काही ठिकाणी पाहायला भेटू शकते. लातूरतील उत्तर भाग, इकडे जालना, छत्रपती संभाजीनगरतील उत्तर भाग, नाशिक आणि त्याचा आसपासचा जो काही भाग आहे हिंगोली आणि नांदेड या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस काही वेळासाठी पाहायला भेटू शकते, पण हा विखुरल्या स्वरूपात असणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे. बाकी विखुरल्या स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पाऊस असणार आहे. काही ठिकाणी किंचित पावसाचे ढग तयार होऊन स्थानिक पातळीवर पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये असणार आहे. खूप मोठ्या पावसाची अपेक्षा या भागामध्ये आता शेतकऱ्यांनी करण्याची गरज नाही, कारण या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.